हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तुमची झाली का चहा वगैरे? आणि माझी तर आणखीन व्हायची, कारण मी आज ऑफिसमधून आल्याच्या नंतर एक गुड न्यूज आहे. गुड न्यूज म्हणता येणार नाहीये, कारण मी ते करणारच नाहीये. परंतु मी तुम्हाला सांगितलं होतं ना मागे की मी पार्ट टाइम जॉब बघितली, तर मी आज त्याचा इंटरव्ह्यू द्यायला गेले होते. बापरे, इंटरव्ह्यू द्यायला गेले, इंटरव्ह्यू दिला आणि मग त्यांनी मला पेमेंट किती सांगावं पार्ट टाइम जॉबचं. म्हणजे बघा आता हॉस्पिटलचं जे काम आहे ना, त्यांनी मला संध्याकाळी सहाचं टायमिंग दिलंय, सहा ते रात्री साडेबारा, कधी एक पण, बरं का. बरं ठीक आहे, रिसेप्शन म्हणून हॉस्पिटलमध्ये. आणि मग म्हटलं ठीक आहे, त्यांना पेमेंटचं मी विचारलं, पेमेंट किती राहील म्हणून. ॲक्च्युली फ्रेंड्स खोटं बोलत नाही. पेमेंट किती सांगावं त्यांनी मला, तीन हजार, तीन हजार रुपये पेमेंट. बरं ठीक आहे. परंतु त्यांनी असं पण सांगितलं की एखादं पेशंट आलं तर तुम्हाला रेंडम शुगर चेक करावी लागेल. इमर्जन्सी जर आलं एखादं पेशंट तर त्या रेंडमवरती तुम्हाला शुगर चेक करावी लागेल. आणि नाही का युरिन वगैरे ह्याचे सॅम्पल वगैरे घेऊन ठेवावे लागतील. आणि इंजेक्शन देता येते का, प्लस सलाईन लावता येते का. अरे मी स्वतः मला चक्कर यायची वेळ येते इंजेक्शन घ्यायचं म्हटलं की. आणि मी इंजेक्शनला एवढी घाबरते, त्यामुळे मी माझ्या घरातल्या घरात बरेच उपाय करते आणि मी घरातल्या घरात ठीक होते, जास्ती हॉस्पिटलला सुद्धा जात नाही. आणि तीच परिस्थिती मी माझ्या मुलांवर येऊ नये म्हणून माझ्या मुलांना सुद्धा मी बऱ्याच स्टेटमेंट आयुर्वेदिक पद्धतीनं घरातल्या घरात करत असते आणि मी खूप लवकर त्याच्यावरती इलाज करत असते, शोधत असते. आणि मी मी इंजेक्शन घे देईल कुणाला तरी, अरे मी घ्यायचं स्वतःला म्हटलं तर मला ओरडते मी आणि चक्कर येते मला. आणि मी कुणाला तरी इंजेक्शन देईल म्हटलं, मॅम सॉरी म्हटलं, हे नाही होऊ शकत, कारण मला मला स्वतःलाच इंजेक्शन घेताना मी खूप घाबरते म्हटलं, आणि मला ह्याचा अनुभव नाहीये. पहिला मुद्दा, माझं काही नर्सिंग झालेलं नाहीये म्हटलं की बाबा मला इंजेक्शन सलाईन देता येतील. हां, तुम्ही ते सॅम्पलचं बोलता तर ते रेंडम शुगर वगैरे ते ठीक आहे, नॉर्मल आहे, ती चेक करू शकते, परंतु हे हे दोन जमणार नाहीये. तर त्या लगेच मला म्हणे मॅम मग बाकी सगळं तुम्हाला येत असून काही उपयोग आहे, चला की लॅपटॉप कॉम्प्युटरचं तुम्हाला सगळं येत आहे, तुम्ही कॉम्प्युटरवरचं सगळं काम हँडल करा, परंतु इमर्जन्सीला एखादा पेशंट आलेला असेल, त्याला सलाईन लावायचं असेल, त्याला इंजेक्शन द्यायचं असेल तर ते तर यायला पाहिजे. आणि पेमेंट पण त्यांनी तीनच हजार रुपये सांगितली आणि ॲक्च्युली पार्ट टाईमला पेमेंट इकडे एवढीच आहे ते पण सांगते, कारण बरेच मुलं आहेत ना, म्हणजे माझ्या मुलाच्या कॉलेजचे मुलं आहेत आणि ते पार्ट टाइम जॉब करतात ना, तर त्यांना पण मला सांगितलं.
मी त्याला विचारलं ना की पार्ट टाइम जॉबला किती पेमेंट आहे रे, मुलं करतात तर तर त्याने सांगितलं मला मम्मी तीन हजार रुपये आहे. आणि ॲक्च्युली खरंच मला पण तीनच हजार रुपये सांगितले पेमेंट त्यांनी, पण पेमेंट सांगणार का, पण मला ते दोन येत नाहीये ना, म्हणजे इंजेक्शन देता पण येत नाही आणि सलाईन पण लावता येत नाही. मग मी स्वतःहून लगेच तिथं मॅडमला ते सांगितलं, म्हटलं मॅम सगळं हे असून हे दोन्ही गोष्टी येत नाही आहेत तर मग मी येऊ शकत नाही म्हटलं. आणि तरी पण त्या मला म्हणत होत्या एक महिनाभर येऊन कर, वाटल्यास तुला शिकवलं जाईल बरं का. परंतु मग पेमेंटचं पण मला म्हणजे खूप हे वाटलं की म्हणजे मी सहाला जाणार, साडेबारापर्यंत मी तिथं थांबून काम वगैरे करणार आणि पेमेंट तीनच हजार रुपये देणार ते, असं म्हणजे मग मला तीन हजार म्हणजे काहीच नाही ना हो, बरोबर की नाही. चला सहा हजार बी त्यांनी दिलं असतं, पाच हजार बी दिलं असतं तरी पण मी म्हटलं असतं चला ठीक आहे पाच हजार तेवढंच, पाच हजार काही कमी नाही आहेत, पण तीन हजार म्हणजे खूपच हे होईल. आणि संध्याकाळी परत मला गाडी घेऊन जायचं म्हटल्यानंतर माझं गाडीचंच पेट्रोलला बरेच पैसे जातील, बरोबर की नाही. त्यामुळे जायचं यायचं तर माझं ते एक काम पेट्रोलचं वाढणारच आहे गाडीचं. त्यामुळे मी म्हटलं की ठीक आहे, दुसरं जोपर्यंत चांगलं काही भेटत नाही जास्त पेमेंटचं तोपर्यंत निर्णय नाही यायचा. मग मी लगेच तिथं नाही म्हणून सांगून आले की ज्यांनी करून त्यांनी दुसरी जागा कुणाला चल कुणाला भरायला पाहिजे, बरोबर की नाही. तर हे आज मी ऑफिसमधून आल्याच्या नंतर गेले होते. आणि राहिला प्रश्न ते बेबीच्या इथं जायचा, तर ते काम मला <laughs> शक्य नाही वाटत, कारण मुलं किती हे करतात आता, आणि मला एवढ्या वर्षाची सवय तुटलेली आहे, माझे मुलं मोठे झालेले आहेत आणि त्यामुळे मला अवघड जाईल ते मुलाला सगळं हँडल करणं, बरोबर की नाही. म्हणून मी ते विषय सोडूनच दिला होता. आणि मी हे ऑप्शन मात्र माझ्या डोक्यामध्ये ठेवले होते की नाही मला हे रिसेप्शनचं मी करू शकते, कारण की सगळं कॉम्प्युटरवरती काम आहे ते आणि इझिली मी ते करू शकते, कारण मी ऑलरेडी कॉम्प्युटरचं सगळं काम आहे माझ्याकडे, तर मग हे पण मला होऊ शकतं. मी अशा ह्याच्यानेच हे केलं होतं, परंतु तिथं नाही झालं. आणि मी दुसरीकडे आणखीन पण सर्च करणार आहे, बघत आहे, परंतु मला मुलगा आता म्हणतो की नाही जायचं म्हणून. आणि ह्याला बघा ना, ह्याला पण पार्ट टाइमचं आहे ना, पण ह्याला किती पेमेंट दिले मला तुम्हाला ते सांगायची, ह्याची गुड न्यूज आहे बघा तुम्हाला. ह्याला पेमेंट ते देत आहेत सध्या तरी नऊ हजार रुपये पेमेंट देत आहेत. ते म्हणे जर ह्यानं कंटिन्यू केलं ना मॅम तर आम्ही त्याला बारापर्यंत सुद्धा देऊ, म्हणजे कंटिन्यू म्हणजे पूर्ण वेळ, पण तो पूर्ण वेळ करू शकत नाही दोन वर्ष तरी, बरोबर की नाही.
तर असो, कमीत कमी ह्याला बघा पार्ट टाइमला किती पेमेंट आहे. आणि इथं मला बसून जरी, त्याचं पण बसूनच काम आहे, कधीतरी साईटवर जावं लागतं, एखाद्या साईटवरती काही प्रॉब्लेम असला तर त्याला जावं लागतं, परंतु त्याचंही कॉम्प्युटरवरती बसून काम आहे आणि माझंही कॉम्प्युटरवरतीच बसून काम आहे. पण कमीत कमी त्यांनी पाच हजारापर्यंत तरी पेमेंट द्यायला पाहिजे का नाही? तीन हजार म्हणजे काय हो, बरोबर. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, तीन हजार बी एखाद्यासाठी कमी नाही आहेत. कारण तुम्हाला सांगू का, कोरोनाच्या नंतर इतकं हे झालेलं आहे, जॉबचं अवघड झालेलं आहे आणि पेमेंटचं सुद्धा खूप अवघड झालेलं आहे. तुम्हाला सांगते, तर बॅक ऑफिस एक म्हणजे आमचे जवळचे ओळखीचेच आहेत, त्यांचं बॅक ऑफिस आहे आणि बॅक ऑफिसला अक्षरशः मागे किती चार कोरोनाच्या आधी पेमेंट किती होतं मुलींना, स्टार्टिंगच बारा हजार होती आणि नंतर वाढायचं बॅक ऑफिसला. आणि आता मुलींना पेमेंट किती आहे माहिती आहे का, सात हजार रुपये स्टार्टिंगला आणि नंतर वाढवतात. सात हजारामध्ये मुलींचं काय होतं हो तुम्हीच सांगा. अं जाणं येण्याचा खर्च आणि त्यांना किती पडतात, परंतु तरी पण मुली बऱ्याच करतात. मी त्या दिवशी गेले होते ना, भेटले तर मुलींना विचारलं, म्हणलं कसं करता गो तुम्ही, किती म्हणजे सात हजारामध्ये काय होतं का म्हटलं, समजा तुमचे हजार दीड हजार म्हटलं पाचला जात असतील आणि बाकीचे पैसे म्हटलं म्हणजे तुमचं खाणं राहणं वगैरे सगळं चाललं, म्हटलं कसं गं कसं करता तुम्ही म्हणजे एवढ्या ह्याच्यामध्ये. तर त्या म्हणे की मॅम काय सांगायचंय, आहे ही आहे म्हणजे नाही का, चला सात हजार तरी कुठं आपल्याला येणार आहेत, तेवढे तरी येत आहेत म्हणून आम्ही करतो. आणि मला म्हणत होतं बघा ना तुमच्या ओळखीनं कुठे काम असेल तर, म्हटलं बघायला हरकत नाहीये, मी बघेल पण, परंतु म्हणजे तिथं बी कसं आहे हार्डवर्क जास्ती असतं. आणि आता म्हणजे काय झालं होतं मध्ये बरंच एक सहा महिन्यापूर्वी माझ्याकडे एवढा स्टाफ भरलाय ना, खूप स्टाफ भरलाय. तर त्याच्यात म्हणजे काय होतं, इंटरव्ह्यू वगैरे घेतात ना ते लोक थोडंसं हलकटपणा करतात. शिक्षण डिग्र्या जरी नसल्या ना तरी काय करतात, मधल्यामध्येच हे करून जबरदस्तीनं भरलेले असतात काही जण. म्हटलं बघू, ते दोन वर्षात एक वेळा इन्क्वायरी होते आणि त्याच्यामध्ये मग समजतं की ह्यांनी किती स्टाफ इलिगल पद्धतीनं भरलेला आहे, इलिगल पद्धतीनं भरलेला आहे हे लक्ष लक्षात आलं की मग ते स्टाफ काढतात आणि मग नवीन स्टाफ भरतात. तर म्हटलं त्यावेळेला मी नक्कीच तुम्हाला सांगन जर करायचं असेल. आणि तसलं ते आत्ता करायचं सोडून जायचं परत सहा महिन्यांनी परत कुठंतरी करायचं असा प्रकार नाहीये. कंटिन्यू आपल्याला जर छान पद्धतीनं पुढे जायचं असेल तर तुम्ही जॉब करू शकता. मी आता हे ह्या स्टेजला येऊन सुद्धा मला बहुतेक मी तीन वर्षापूर्वी परमनंट झालेली आहे, तीन वर्षापूर्वी.
माहिती का? म्हणून मी आता मला किती बी त्रास झाला, काही जरी झालं तर मी ते जॉब सोडत नाहीये. त्याचं रिझन फक्त एकमेव आहे की कमीत कमी मला इथं पेमेंट चांगलं आहे. मी नवीन ठिकाणी माझ्या अनुभवावरून सुद्धा मला पेमेंट तेवढं भेटत नव्हतं, म्हणजे खूप कमी पेमेंट झालेले आहेत. करोनानंतर इथं इतके कमी पेमेंट आहेत, खूप अवघड झाले जॉबचं. पेमेंट म्हणतात की नाही का बाहेरून मुलं वगैरे शिकण्यासाठी येतात किंवा जॉबसाठी येतात, करिअर आहे म्हणून येतात, पण परंतु सध्या पेमेंट नाही आहे. सध्या म्हणजे दोन ते तीन वर्षापासून पेमेंटचं खूप प्रॉब्लेम चालू आहे, एवढे पेमेंट नाही आहेत ज्याच्यामध्ये मुलं, म्हणून तर मुलं माघारी जात आहेत ना, तीन तीन चार चार महिने राहतात आणि मुलं वापस जातात, कारण दहा हजारामध्ये त्यांचं काय होऊ शकतं तुम्ही सांगा. बारा हजार बारा हजार पेमेंट आहे कंपनीमध्ये, चौदा हजार पेमेंट आहे, त्याच्यातनं पी एफ वगैरे कट होतो आणि तर त्यांना हातात किती येतं आणि तेवढ्या ह्याच्यामध्ये त्यांचं राहणं खाणं पिणं सगळं होतं का, आणि त्यांनी गावाकडे पाठवायचे किती, म्हणजे त्या मुलांचं इन्कम काय आहे तुम्ही सांगा. सध्या आता बारा शक्यतो बारावरूनच मुलांना घेतात, म्हणजे बारा हजार पेमेंट, त्याच्यातूनच पी एफ कट होणार आणि मग त्यांच्या हातात किती येणार, बरोबर की नाही. चौदा सुद्धा शक्य नाहीये, काही कवचित ठिकाणी कंपन्यांमध्ये चौदा आहे, महिंद्रा वगैरे ह्या ठिकाणी चौदा आहे. बऱ्याच परत दुसऱ्या कंपन्या टाटा हे ते गेलं ना की पेमेंट कमी कमी होत जातात आणि आहेत पेमेंट कमी, पहिल्यासारखं मग राहिलेलं नाहीये. पहिले स्टार्टिंग पंधरापासून होती, मग परत वीस वगैरे व्हायचं, असं वाढायचं पेमेंट, परंतु आता तसं नाहीये. आता पेमेंटची स्टार्टिंगच होते दहा आणि बारापासून आणि मग नंतर वाढलं तर चौदापर्यंत, फक्त चौदापर्यंत, चौदाच्या पुढे जाऊ शकत नाही. मग सांगा त्या चौदा हजारामध्ये त्यांचं राहणं खाणं मेसचं वगैरे सगळं कसं होणार आणि ते गावाकडे किती पैसे देणार. म्हणून मुलं गावाकडचे येण्याचं प्रमाण पण कमी झालेलं आहे आणि आले तर ते टिकणं खूप मुश्किल आहे. त्यांना स्वतःचं जर शिक्षण करत करत जर त्यांना काही म्हणजे जॉब करायची असेल तर बेस्ट आहे, कारण की चला तेवढाच हातभार पाच सात हजाराचा म्हणून ते होऊ शकतं, परंतु पेमेंट खूप कमी आहे. पार्ट टाइमला सुद्धा करायला गेलं तर फक्त तीन हजार पेमेंट आहे. आणि हे स्वतःचं आता मी स्वतः बघितले आणि स्वतः मी इंटरव्ह्यू दिल्यानंतर त्या पेमेंटचं फक्त तीन हजार रुपये सांगितले मला. आणि आज जरा मला अस्वस्थ होत आहे आणि बेचैनी पण होत आहे, का कोणाचं ठाऊक काय माहिती, परंतु मला थोडंसं आज ठीक वाटत नाही.
तर हा ही होता माझा आजचा म्हणजे संदर्भ की मुलाला पेमेंट एवढं सांगितलेलं आहे आणि त्यांना त्याचं काम पण आवडलेलं आहे, तो आता कंटिन्यू जात आहे. आणि म्हणजे मी पण आज इंटरव्ह्यूला गेले होते, परंतु माझं काही म्हणजे फायनल झालं नाही, कारण मला सलाईन लावता येत नाही, इंजेक्शन देता येत नाही आणि मी द्यायला जर गेले तरी सुद्धा माझे हात थरथर कापतील, कारण मी त्या फील्डमधली नाही आहे आणि मला वैयक्तिक स्वतःलाच कितीतरी भीती वाटते इंजेक्शन घ्यायची. त्यामुळे मला कुठल्या जास्ती ब्लड टेस्ट वगैरे असतात ना सुया घुसवणाऱ्या, ती जर सांगितले तर मी खूप घाबरते, लवकर करत नाही. त्याचं रि एकमेव रिझन आहे मला सुईची भीती वाटते आणि ते आत्ताच नाही, पहिल्यापासूनच आहे. त्यामुळे मी शक्यतो म्हणजे नाही का असं जरा काही दुखायला लागलं हे झालं की मी काही ना काही घरात करत राहत असते, जेणेकरून हॉस्पिटलला ॲडमिट होण्याची वेळ येऊ नये, ॲडमिट होण्याची वेळ येऊ नये, बरोबर की नाही. आणि तुम्हाला खरं सांगू का, मी आत्तापर्यंत ॲडमिट कधीही वाटत नाहीये मला की मी कधी माझ्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आपली आपली काळजी घ्या आणि एवढा तुमचा अनमोल वेळ माझा व्हिडिओ बघण्यासाठी दिला त्याबद्दल धन्यवाद. Bye bye.